आपल्या गाडीमध्ये धूम्रपान करण्यास सप्त मनाई आहे सदर प्रवासी मला गोवा खाऊन धक्का सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसला ज्या ठिकाणी दिसला मला त्या ठिकाणी त्याला गाडीच्या खाली उतरून देईल किंवा गाडीच्या चारपंच आकारणे देईल त्या व्यक्तीवरून आपल्या गाडीमध्ये बी मध्ये कोणाला काही प्रकार जाणवला मला येऊन सांगा मायक तुम्हाला देण्यासाठी कॅरी बॅग उपलब्ध आहे गोळीची सोय सुद्धा आहे कृपा करून गाडीमध्ये मध्ये घाण करू नका आपण ज्या गाडीमध्ये प्रवास करता त्या गाडीची किंमत आधीच कोटी रुपये म्हणजे तुम्ही आज सर्वजण कोट्याधीश आहात त्यामुळं गाडीचे संपूर्ण चार्जिंग तुम्ही घ्यायचे आहे तुमच्या संपूर्ण प्रवासाची जबाबदारी ही माझी असणार आहे तुम्ही ज्या सीट वर बसता त्या दोन सीटच्या मध्ये बघा हात ठेवायचा आहे त्याच्याबरोबर गाडी तुमच्या मोबाईलचं चार्जिंगचं स्वागेल आहे तुम्ही तुमचे मोबाईल चार्जिंग करू शकता तुम्ही ज्या सीट वर बसतो त्या सीटच्या तुमच्या धोक्याच्यावर एक लाल बटन आहे कृपा करून ती जी प्रवाशनी दाबाचं नाही ती इमर्जन्सी बटन आहे गाडीला काही प्रॉब्लेम होऊ शकतो त्यामुळे कुठल्याही प्रश्नाचा वापर करायचा नाही आपल्या सर्वांचा प्रवास सुखाचा हो माझ्या गाडीमध्ये प्रवास करत असल्या सर्व माझ्या लहान मोद्या मित्रमजेजींना टोल मोठ्या माझ्यावरील झाल्या मायबाप जनतेला माझा मानाचा एक नंबर दोन नंबर